शहरातील उद्योजक सुनील तुपे यांचा मुलगा चैतन्य तुपे याचे मंगळवारी रात्री 2 कोटींच्या खंडणीसाठी अपहरण करण्यात आले होते. पोलिसांनी जाफराबाद तालुक्यातील ब्रह्मपुरी येथून आरोपींना ताब्यात घेऊन चैतन्याची सुखरूप सुटका केली आहे. यानंतर पत्रकार परिषद घेत पोलीस आयुक्त यांनी याबाबत सविस्तर माहिती दिली. तसेच चैतन्याला सुखरूप त्यांच्या कुटुंबियांच्या स्वाधीन करण्यात आलं आहे.
आरोपी 2 ते 3 आहेत आणि त्यांनी ज्यावेळी चैतन्य बाहेर सायकलवरती वडिलांबरोबर फिरत होता त्यावेळी त्याचं अपहरण करून गाडीमध्ये घालून त्याला घेऊन गेलेले आहेत. आमच्याकडे CCC आपल्या स्मार्ट TVचे, स्मार्ट कॅमेराचे आपले सर्व सिस्टीम आहे. त्या अनुषंगाने आम्ही सर्व पडताळणी चालू केली. शहरात आम्ही सर्व अधिकाऱ्यांनी ताबडतोब नाकाबंदीचं आयोजन केलेलं होतं. आमचे ट्रॅफिकचे अधिकारी, पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, सर्व DCP, ACP, सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक, ट्रॅफिक ब्रँच, त्यानंतर ATB, ATC आणि सर्व ब्रांचेस सर्व रस्त्यावरती उतरलेल्या होत्या. आणि सर्वांची म्हणजे आमच्या आयुक्तालयामध्ये पोलीस आयुक्तापासून तो खालच्या आमच्या कॉन्स्टेबल अंमलदारापर्यंत 100% अधिकारी आणि जवान सगळे रस्त्यावरती होते. RCPचा देखील आम्ही त्याच्यामध्ये वापर करण्यात आला आणि त्या अनुषंगाने आमचा तपास सुरू झाला. साधारणतः एक तासाभराने गुन्हेगारांनी 2 लाख कोटी रुपयाची खंडणी मागण्याकरता फोन केला त्यांच्या मोबाईलवरती, कारण की चैतन्याला घरात त्याचे वडील, त्याचे आजोबा आणि त्याच्या आईचा नंबर पाठ होता. आणि त्याच्यानंतर फोन केल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्हाला 2 दिवसानंतर, त्यांनी हिंदीत भाष्य केलेलं होतं की 2 कोटी रुपये आपण आम्हाला द्यावे आणि तुम्हाला 2 दिवसानंतर चैतन्य मिळेल अशा प्रकारे. आणि ती प्राथमिक माहिती होती. त्या अनुषंगाने आमच्या अधिकाऱ्यांनी तपास सुरू केलेला होता. मी सर्व आपल्या नांदेड रेंजपासून नाशिक रेंज, त्याचबरोबर आपल्या विदर्भातील रेंजच्या सर्व IGंशी मी बोललेलो होतो. जवळपास 15 ते 20 जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांच्याशी मी स्वतः वैयक्तिकरित्या संपर्क. आपल्याला माहिती आहे की काल आपल्या शहरामध्ये साधारणतः 8:45च्या सुमारास
अरे बराबर है ना?
पुंडलिकनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये N4ला सुनील रावसाहेब तुपे यांचा मुलगा चैतन्य तुपे याचं एका मारुती बलोने गाडीमध्ये अपहरण करण्यात आलेलं होतं.
ॲप चालू करो पहिला ओरिएंटेशन.
अपहरण केल्यानंतर त्यांनी ताबडतोब पोलीस स्टेशनला जाऊन माहिती दिलेली होती. पोलीस स्टेशनच्या सर्व अधिकाऱ्यांनी आमच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना सगळ्यांना त्याची कल्पना दिली आणि मी नुकताच घरी गेलेलो होतो. माझे अधिकारी पण त्यावेळी माझ्या कार्यालयात उशिरापर्यंत होते आणि मी सगळ्या अधिकाऱ्यांना कार्यालयात बोलवून घेतलं. गेल्या 3 दिवसापासून आपल्याला माहिती आहे की आमच्याकडे नार्कोटिक्सचं मोठ्या प्रमाणात ड्राईव्ह, अँटी नार्कोटिक्सच्या संदर्भात रेड घेण्यात तो चालू आहे. त्याच्यामध्ये आम्ही सर्व पोलिसांच्या डिटेक्शनच्या ब्रांचेसचे अधिकारी आणि सर्व अंमलदार या ठिकाणी आम्ही एकत्रित केलेले आहेत आणि त्याची प्रभावी कारवाई आपल्याकडे शहरामध्ये चालू आहे.
आणि त्या अनुषंगाने आम्हाला मोठ्या प्रमाणात तिथे आमचे अधिकारी आणि कर्मचारी, त्याचबरोबर आमचे क्राईम ब्रांचचे सर्व अधिकारी, अँटी नार्कोटिक्सचे चैतन्याचे वडील आहेत आणि इतर नातेवाईक यांच्याबरोबर ते आम्ही DP ऑफिसमध्ये बऱ्यापैकी माहिती घेऊन ती आमच्या गाडीचं वर्णन, चैतन्याचं वर्णन, त्याचे फोटो आम्ही सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवरती आणि सर्व ठिकाणी त्वरित पाठवलेले होते. आणि जास्तीत जास्त प्रयत्न चाललेला होता की चैतन्याला लवकरात लवकर आपण कसा त्या आरोपींच्याकडून त्याची सुटका करून घेण्यात येईल. या अनुषंगाने रात्रीच्या वेळी त्या आरोपी जात असताना त्यांचा जवळपास 2-2:30च्या सुमारास भोकरदाच्या इथे एक अपघात झाला आणि आम्हाला रात्री ती माहिती मिळाली सकाळ पहाटेच्या सुमारास. त्यावेळी आमचे सर्व अधिकारी त्या ठिकाणी त्वरित आम्ही रवाना केले आणि कारण की स्थानिक पोलीस स्टेशनला देखील आम्ही अलर्ट केलेलं होतं तिकडे आणि तो एक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेला होता. बाकीचे आरोपी तिथून चैतन्याला घेऊन पळून गेलेले होते. त्यावरती जो काही माहिती होती, कारण की तो जखमी होतो, तो काही विशेष माहिती पुरवत नव्हता, तरी देखील बाकीची जी काही प्राथमिक माहिती होती त्याच्यावरती आमच्या क्राईम ब्रांचचे PI gourmet, anti नार्कोटिक्सच्या PI Bagode, त्याचबरोबर आमचे सर्व इतर अधिकारी यांनी त्वरेने कारवाई करून आज जवळपास अजून 24 तास देखील घटनेला व्हायचे आहेत, परंतु त्याच्यापूर्वी आम्ही 5 आरोपींना त्या गुन्ह्यामध्ये ताब्यात घेतलेला आहे. पहिला आरोपी हर्षल पंढरीनाथ शेवत्रे, वय 21 आहे, हा राहणार ब्रह्मपुरी, जाफराबाद, जिल्हा जालना. दुसरा आरोपी आहे जीवन नारायण शेवत्रे, वय 26, राहणार ब्रह्मपुरी, जाफराबाद, जिल्हा जालना. तिसरा आरोपी आहे प्रणव समाधान शेवत्रे, वय 19, ब्रह्मपुरी, जाफराबाद, जालना. हा इंजोर्ड होता त्याच्यामध्ये अपघातामध्ये. शिवराज उर्फ बंटी विलास गायकवाड, वय वर्ष 20, आळंद, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. पाचवा आरोपी आहे कृष्णा संतोष पठाडे, वय 20, ब्रह्मपुरी, जाफराबाद, जिल्हा जालना. हे सगळे आरोपी हे जालना जिल्ह्यातले आहेत. प्राथमिक माहिती त्यांच्यावरती काही क्रिमिनल रेकॉर्डची नाही आहे. त्यातले काही आरोपी, एक आरोपी हा TV सेंटरला इथे आपल्याकडं स्पर्धा परीक्षेची तयारी देखील करता आलेला होता, अशी पण प्राथमिक माहिती आहे.